सेलूत नवनिर्वाचित नगराध्यक्षासह सव्वीस विजयी नगरसेवकांना हार्दिक शुभेच्छा. विजयश्री तुमचा आणि पेढे राजस्थानी स्वीट मार्टचे, नूतन road Selu, Jawahar road Selu, Raigad corner Selu. शुभेच्छुक गुलाबसिंग सोळंकी आणि सिसोदिया परिवार. मानवत तालुक्यातील मांडेवडगाव, उक्कलगाव, नागरजवळा आणि केकरजवळा या चारही गावात रविवार अठ्ठावीस डिसेंबरच्या रात्री आणि सोमवारच्या पहाटे अज्ञाताने छत्रपती शिवाजी महाराजांचा अनधिकृत पुतळा चार गावात बसविण्याचा प्रकार समोर आल्याने संपूर्ण मानवत तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरील घटना लक्षात येताच त्या त्या गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अशावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन हस्तक्षेप करत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यशस्वीपणे ग्रामस्थांच्या सहकार्याने हाताळण्यास जवळपास यश मिळविले आहे. प्रशासनाने मांडेवडगाव येथे बसविण्यात आलेला पुतळा बाजूला करण्याची कार्यवाही केली. पोलीस आणि ग्रामस्थ आणि सरपंच यांनी प्रशासनास आणि प्रशासनाने ग्रामस्थांनी केलेल्या सहकार्यामुळे सोमवार एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री नऊच्या सुमारास बांधकाम केल्यानंतरच अधिकृतपणे पुतळा बसविण्याची घोषणा करण्यात आली. यावेळी काही उपस्थित शिवभक्तांनी लाखो रुपयाच्या देणग्या देखील पुतळा बांधकामासाठी जाहीर केल्या. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा. केकरजवळा येथे उद्भवलेला प्रश्न पोलिसांनी यशस्वीपणे हाताळला आहे. केकरजवळा, नागरजवळा आणि उक्कलगाव येथे पोलीस परिस्थितीवर यशस्वीपणे मार्ग निघेल असा विश्वास प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. त्यास ग्रामस्थाचे देखील तेवढे सहकार्य लाभत आहे. ग्रामस्थ, पोलीस आणि महसूल प्रशासन यांच्या समन्वयातून पुतळा प्रकरणाचे अचानक आलेले संकट एकमेकाच्या समन्वयामुळे रात्री उशिरापर्यंत मार्गी लागलेले असेल. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणीच्या कामात प्रशासनाने सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन केकरजवळा येथील ग्रामस्थांना दिले आहे. दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.